हाय नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहितीच आहे मी आली बघा जिंतीला. इकडे मम्मी. तर बघा लई दिवसात आली, सगळं चेंज झालं, सगळं गवत आलं की अगं गवत आलं त्या रानात.
काय चेंज नाही झालं गवत. मग पाऊस आहे म्हणला गवत येणारच की ग अशा.
तर बघा आल्यापासून ना मन्या मला लई याड लावतोय. ही बघा मन्या महाग पळतोय माझ्या. य हे बघा आला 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 माझा मन्या. तर केली का दिवाळी?
सकाळपासून मी वाट बघते माहितीये का, आता इचीन मग इचीन, तू पाक दोन वाजून गेल्या, दुपार लावली यायला.
होय मग काय हळूहळू आलो वातावरण पावसाचं.
होय, वाटण सगळी केली.
केली का दिवाळी? सगळी केली हो. काय कसं करतोय?
मग तू येणार आहे मला रात्री अकरा वाजता तर पप्पांनी मी करंजा करत होतो, पप्पांनी सगळ्या करंजा भरू लागितल्या.
होय होय पप्पा गेले तिकडे मित्राबरोबर बोलायला. तर चला आता पिरूला पिरू आलाय तर हा
कालच यायची होती पण काल आहे ना बुधवार होता ना, त्याच्यामुळे बुधवारचं आणायचं नसतं नवीन नवरीला, म्हणून काल नाही आली, आज आली.
त्यामुळे आले ना. हा
तर आता भैया पण यायला लागलाय.
चला भाऊ बीज आहे ना आज, त्यामुळे भैया पण यायला लागलाय.
हा
आणि आता ना मी एक पेरू काढला बघा, ही बघा समोरच पेरूचं झाड आहे. मी एक पेरू काढला, पण ही बघ ना एक खराब निघला.
हे ती कधीपासून ठेवला तुझ्यासाठी माहितीये का? हा ती नाही मी तुझ्यासाठी ठेवलेला, ही नाही ठेवला तुझ्यासाठी.
मग बर चल दाखव.
हो खावाला ठेवला तुझ्यासाठी. हो की
ही होय, ही कच्चा आहे की वाटतं.
नाही बघ की तू खाऊन.
नको ती एक का खायला बघितला ती खराब निघला.
अगं ही नाही खराब निघणार काय,
ही बघा पहिल्यांदाच ह्याला पेरू आल्या तर. आणि मी ना सारखं मोजायची आहे का नाही आलं की.
ह्याचा एक पेरू पांडवान खाल्ला की अगं.
होय भारी की.
हम्म
हे बघा असं नक नाही रावायची.
धर
हे बघा पेरू काढला मम्मीने.
बघ खाऊन.
जा धुवून आण धर. इकडे पण एक पेरू झाले, पण ह्याला काय आलं नाही पेरू. हे पण मोठं झालंय, मोठं नाही छोटंच आहे, तरी याला पेरू आले बघा. हिथं बी आहेत, हिथं तीन आहेत, हिथं दोन येतं, हिथं एक आहे, हिथं दोन येतं, हिथं एक आहे, हिथं एक आहे. छोट छोट मम्मीने आणला माझ्यासाठी पेरू. हो इथं पण पिकलाय वाटतं. हो आतमध्ये हो पेरू.
होय अगं इकडच्या साईडचं मी बघितलंच नाही का, मग हे चांगलं आहे त्याच्यापेक्षा.
<laughs>
नाही दोन दिवसांनी तू आता सध्या ती खा.
का
काय का आता खडा टोस झाडाचं असंच कच्चा चांगला असतो, मग पिकलेला असं निघतात.
कच्चा आहे. हम्म बघा या पेरू खायला ताजं ताजं हेल्दी झाडाचं पेरू आहे का नाही.
हम्म
इकडे जांभळीचं झाड आहे, इकडे कडीपत्त्याचं.
झोका बांधला या.
होय माझ्यासाठी मी बारकी आहे आता झाका खेळाय.
हम्म तुला खेळायला पिवड्या राधिका कृष्णा होते ना त्या दिवशी, तेव्हा बांधलेला.
हा त्या दिवशी आलती तवा बांधायला.
हम्म
तर बघा इकडं काय काय आपण बघूयात.
काय नाही, सगळं पावसाने खराब होऊन गेलं.
उलट सगळं पावसाने झालं मोठं. धर पिरू, कच्चा मोठा आहे.
तो ते झालंय तेवढं, त्याला फुल पण यायला लागले.
काय होय.
जास्वंद लावली मी नंतर ना.
इकडे बघा माझ्या आंब्याची बाग आहे, तुम्हाला दाखवते. हे पेरू काय म्हणतात घ्यायला, काय म्हणतात ग?
रामफळ रामफळ.
रामफळ लयच मोठं झाले. ह्याला रामफळ आलेत बघा किती.
हो तिथं किती मोठं आलं.
अगं मम्मी लय फळं आलेत ह्याला तर. इकडे बघा पिकलंय ही, तसं दिसतंय पिकल्यावर.
त्याच्या आतमध्ये पण येत असंच मोठं.
होय.
पिकलं नाही अजून.
हम्म.
पप्पांनी तू आठवतंय तुला?
हा माहिती, वर चढून
इतकी मोठी मोठी तुला हाताला येत नव्हती, पप्पांनी खांद्यावर घेतलेलं तुला.
खांद्या घेऊन काढलेलं. हे बघा इकडं ॲलोवेरा मोठं मोठं झालंय. उन्हाळ्यात हे सगळं असं चिपकून बसतं.
हम्म.
पान आहे का नाही का?
त्याच्यात असं ते मधला गाभा असतो ना, ते राहत नाही.
हम्म. हे बघा किती.
हे देऊ का टाकून?
नको टाकून नको देऊ.
ही ही
ते ते खराब निघलाय. मग काय. हे बघा कुत्री लय भीती. ऐ थांब थांब थांब, हवा चालली. तर बघा इकडं माझी आंब्याची नारळाची बाग. ही बघा ह्या घराच्या मागं अशी बाग आहे. इथं किती मोठं रामफळ आलंय हे बघा. मम्मी कुठे गेली? तिकडे गेली काय? हे चिक्कूचं झाड आहे. हो खायला चिक्कू आलाय
हम्म. आले.
बघा. आंब्याला आंबा नाही की आलं पण.
नाही ताग आंब्याला आंबा आता पाऊस आता दोन तीन महिन्यांनी येते.
होय ऊन झालंय बघा. आणि
गेल्या वर्षी एक सागरने पांडव घातलं होतं इथं.
इथं पांडव घातलेलं गेल्या वर्षी.
काल पांडव घालताना ध्यान झालं गेल्या वर्षी.
हा फटाके उडवलेलं. आणि इकडं पण पेरू झाड आहे.
आता मामाने ह्यांनी सगळ्या फटाक्या सोडवल्या.
बघा इकडं फटाके किती उडवलेत. इथं मम्मीने लावले बघा झाड, जास्वंद ही ती. हे फुटले छान हो तर फुल बी यायला लागलं. तर बघा आपण मन्याला बोलू. मन्या इकडे चल, मन्या इकडे चल, या उठ. ये ना किती ऐका ना की.
चल ये म्हणे या, चल लवकर, चल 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 चल.
हो का आला?
घाई गडबड करून बोलावं लागतं तेव्हा ती येतो.
होय. <laughs> कसा आला बघा. या वाघ आहे का नाही आमचा?
नुसतं ये सहज ये म्हणलं ना ते येत नाही. त्याला घाई गडबड करून बोलावून त्याला वाटतं काहीतरी झालंय, चला लवकर.
हा काहीतरी झालंय. चला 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 चल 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 चल. कारण मी बोलवलं तर आला नाही. होय र. बघा आला माझा मन्या. आल्यापासून नुसतं माया मागं पुढं मागं पुढं करायचं. घरात गेलं की कवा बाहेर निघून असं व्हायचं त्याला. घरात गेलं माया पायापाशी यायचा आणि दारापाशी जायचं आणि परत माया माघारी यायचा पायापाशी. हा का मन्या असंच एक गोल आहे
बसलाय ते पत्र्यावर. ती येऊन द्या नाही ग त्याला, ते मारतोय त्याला, त्याच्यामुळे ती याय नाही.
बसलाय तिकडे. होय ऊन झाले बा, कसलं वातावरण झालंय. इकडे बघा नारळाची झाड.
आता शंभू पण येणार आहे, पण कधी येणार आहे ग?
निघालाय.
निघाला का? ते पण येणार आहे, निघालाय बारामतीवरनं.
हम्म.
मग संध्याकाळी भाऊबीज करायची आणि गावात जायचं आजी आजोबाकडं. आणि मन्या फिरतो यांच्या महागच. आव कुठे गेला? हक हक सावलीला कसं करतोय. ऊन आलं की मन्या. मन्या बघ माझ्या पायाला लागले की ना, तू <laughs> बघतोय माझ्याकडं. हक आला आला सावलीत. तर बघा मस्तपैकी वातावरण झाले उन्हाचं. आणि ह्या पेरूला पेरू आहेत का ग?
त्याला नाही आला अजून.
ये इकडे बघू म्हणे, चल. हो गे साप गोळ्या. ये चल चल चल. कसं वराटतंय, किती मोठ मोठ्याने वराटतंय.
संध्याकाळी फटाके उडवू की आपण.
उडू की मला लय भ्या वाटतं बघा.
<laughs>
मग काय तर. हा काय ना मनी आला,
तुला पतंग उडवायला भ्या वाटतं, फटाके उडवायला भ्या वाटतं.
मला सगळं भ्या वाटत. मग काय तर.
लय चाव व्हायची. नारळ काढायचं का?
हाय का?
हाय की.
हाय की, काढ की,
हा येईन का काढाय मला?
काढ बघू पेरू.
त्याला इळा बांबू आणावं लागल. पप्पांना काढायला लावू आपण.
हे बघा पेरू कच्चाच आहे. हा का आला म्हण्या.
तिथला आंबा मोडला
कुठला आंबा? होय कस काय?
ट्रॅक्टरने त्या दिवशी नीट करताना रान.
हो का हो हो हो.
चल तिकडं चल,
कसं करतो पायाला मम्मीच्या. धर पेरू, चल म्हण्या. तर चला आता आम्ही जाणार आहेत गावात. माझ्या बहिणी पण आल्या तर आणि आई नानाची पण गाठ घ्यायला जाऊयात आता गावात. तर आता राहणार आहे मस्तपैकी. कवर राहू
जवळ राहायचं तर.
<laughs> जवळ राहायचं तवर. मग का म्हणे आला.
कारण सागरला नाकाला पण बोलवलंय ना इकडं, मग ती पण येणार आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही.
हम्म मग काय तर ते पण येणार आहेत.
हा तू एकटी म्हणल्यावर मग आपला आठ दिवस राहून गेली असती, पण त्यांना पण बोलवलंय, त्यांना पण राहा म्हणून सांगितलंय, पण राहायचे नाहीत.
मग काय ऊन चमकतंय लय. चल तिकडं. ही आला माघारी.
लगेच जायचं म्हणते.
तर चला आता गोल्याकडं बसलाय, तुम्हाला दाखवते. ही म्हणे ना गोल्याला येऊन देत नाही. हे बघा पानाचा वेल, बघा किती मस्त पान आलेत ताजी ताजी भाऊबीजीला.
ती तुळस लय भारी दिसते अगं.
हम्म हे बघा तुळस मंजुळा. हाव म्हण्या चल गोल्या आहे ना तिथं.
गलिया गलिया चल या
तक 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 डोकवलं त्याने. हा काय इथं म्हणा
गलिया चल या, चल चल चल.
ही येऊन द्या ना त्याला.
येऊन द्याय ना, त्याच्यामुळे ते घरी याय नाही,
गोल्या चल इकडे, चल उठ गोल्या. गोल्या काय येत नाही, तिथनं दाखवते. ही बघा
ओरडते. या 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 वाकी येऊ नको म्हणतोय.
चल चल चल. हो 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 ते भांडणं करतो ना आता हे.
काय का
काय म्हणतो त्याला तू? बघा हे बघा, शुभ लाभ, शुभ विवाह.
ती बाहेर येत नाही मग. आणि स्नेहल सागर राहिलं की.
हा आहे नाही काय मध्ये. तर चला आता खातो आम्ही दिवाळीन जातो गावात. तर व्हिडिओला करते इथंच एंड. बाय. हो का कसा करतोय.